नमस्कार मित्रांनो, Milind Ghate Comedyतर्फे सर्वांना लाख लाख शुभेच्छा. तुम्हाला सुख आणि समृद्धीचे आणि भरभराटीचे दिवस हो. हे दोन हजार सव्वीस नवीन वर्षी तुम्हाला सुख आणि समृद्धीचे आणि भरभराटीचे दिवस हो आणि प्रत्येकाच्या घराघरामध्ये आनंदाने आणि हसी खेळीचे दिवस हो. आणि दोन हजार सव्वीसमध्ये नाही काही केलं, पंचवीसमध्ये काम नाही केले असेल तर सव्वीसमध्ये चांगले येवो अशी एक संकल्पना निर्माण करा. आणि कसं दोन हजार सव्वीस सुरू झालेले आहे आणि आज खूप थंडी आहे, काळजी घेत राहा. आणि थंडी असेल, कोणाला रक्त कमी पडला असेल, कोणाला रक्त कमी पडला असेल किंवा रक्ताचे पेशा कमी असतील आणि अंगदुखी असेल, गुडघेदुखी असेल तर तुम्ही काय करा, असे शेंगदाणे खात जावा. असे हे शेंगदाणे, असे शेंगदाणे जरी खाल्ले ना असे आणि शेंगदाणे आणि हे गूळ असे गुळामध्ये खावा. कच्चे आणि शेंगदाणे तरी खाल्ले तर तरी चालते. आणि रक्तवाढीसाठी म्हणजे शेंगदाणे काय करा, एक असे शेंगदाणे आहे ना, एक मूठभर एव एवढे जरी समजा एवढे जरी समजा शेंगदाणे रोज जरी भिजून खाल्ले तरी चालते. एवढे शेंगदाणे घ्यायचं, रात्री भिजवायचे आणि सकाळी न जेवता हे शेंगदाणे खायचं. म्हणजे शेंगदाण्यामुळे आहे ना रक्त वाढते. आणि हे काळजी घ्यायचे. तुम्ही आहे ना जर्दा, गुटखा, सिगारेट, दारू हे न खाता असेही तुम्ही शेंगदाणे खा जा, म्हणजे तुमची प्रकृती चांगली होईल आणि आजार पडणार नाही आणि कोण कसल्याच प्रकारचे तुम्हाला रोग पण होणार नाही. काय होते, दारू दारू ज्याने पिले, दारू पिले तर काय होते, दारूमुळे आहे ना पूर्ण कि हे सर्व शरीराचे आतडे नासून जातात आणि त्याच्यामुळे किडण्या जातात, हे शंभर टक्के आहे. आणि त्याच्यामुळे काय होते, आणि दुसरी गोष्ट, जे दारू पितात ते लास्टपर्यंत क शेवटपर्यंत कधी जगू शकत नाही आता. आणि ते किडण्या गेल्यामुळे ते लवकर त्यांचं आज वरी जातात. आणि त्याच्यामुळं आमचं म्हणणं आहे की बा प्रत्येकाने चांगलं राहावं, सुखी राहावं, आयुष्य शंभर पुढं जावं, आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांनी समजा तंबाखू खातात, हे तंबाखू असं धरून खातात, असं असं केले तंबाखू खातात, ते इथं दाढांमध्ये ठेवलं तंबाखू काय होते, तंबाखू खाऊन खाऊन काय होते, जो र रस जो असतो रस जो असतो तो शरीरामध्ये जाते. शरीरामध्ये गेल्यानंतर त्याला अनेक प्रकारचे रोग होऊ शकतात, कॅन्सर पण होऊ शकतो किंवा कर्करोग होऊ शकतो आणि दात पण सडलेले जातात आणि काळेसर दात होतात आणि लाल होतात. आणि हे जो हे गाल आहे तिथं हे पूर्ण हे नासल्या जाते आत आतमधून.
त्याच्यामुळं असं होल पण पडू शकते आणि बरेच लोकांना असं झालेले आहे. आणि दारू पिणारे बरेच लोक वारलेले आहेत, किडण्या होऊन, किडण्यामुळे गेलेले आहेत. आणि बऱ्याच लोकांचे इकडून बरंच करायला गेले, कारण लिव्हर आणि किडण्या हे दारूमुळे हमखास होतात आणि आणि जर्द्यामुळं हे पण त्याच्या बी किडण्या जातात.
लिव्हर आणि किडण्या खराब होतात दारूमुळे.
आणि हे द जर्द्यामुळं काय होते, जो पाणी आपण गिळतो त्याच्यामुळं काय होते, कर्करोग होऊ शकतो, दात किल्ल्या जातात, दात खराब होतात. आणि एकाने काय केलं, रोज जर्दा ठेवते ठेवले बरेच दिवसानंतर आणि त्यांनी इकडं ब्रश करायला गेला, इथून ब्रश आणि इकडं निघाला असं, म्हणजे चमडा जो आहे ना गालाचा सर्व नासल्या जाते. आणि जो शेकीन असतात ते गुटखा खातात, जे माणिकचंद असेल किंवा कोणते विम, कोणताही विम का विमल म्हणतात, विमल असे बरं खातात, त्याच्यामुळे दात खराब होतात आणि त्याच्यामुळे हे त्याच्यामुळे कर्करोग होऊ शकतो. त्याच्यामुळे स्वतः आणि काळजी घ्यायची करा, त्याच्यामुळे असे फळे खात जा. आणि त्याच्यामध्ये आणि दुसरी गोष्ट, आणि तब्येत चांगली होण्यासाठी, सुदृढ होण्यासाठी, आयुष्य खूप वाढण्यासाठी, शंभर आयुष्य जगण्यासाठी हे तुम्ही हे असे चणे चणे भिजू घाला आणि किंवा असे एक वटाणे, हे हे वटाणे आहेत आणि हे मोठे हरभरे आहेत, हे भिज मिक्स करा आणि थोडं ते ह्याच्यामध्ये बघा, हे हरभरे आहेत, ह्याच्यामध्ये हे हरभरे हे हरभरे असे भिजू घाला, भिजून संध्याकाळी भिजू घालायचे तिन्ही पण तिन्ही पण भिजू घातल्यानंतर सकाळी आहे ना तुम्ही कच्चे खाले तरी अतिउत्तम आहे, किंवा त्याचं उसळ करून खावा, म्हणजे ते शे छान असतात आणि शरीराला पण चांगलं असते आणि कसल्याच प्रकारचे आजार होत नाही. आता बघा, एक रोज लोकांना सवय असते, ही साखर आहे, बरोबर आहे, साखर आहे, त्याच्यामध्ये काय करतात बरेच लोक दूध आणतात, साखर दूध आणि पत्ती टाकून चहा पितात सकाळी सकाळी. ते चहा पिल्यामुळे काय होते माहिती आहे का, चहा पिल्यामुळं बरेच लोकांचे पन्नास वर्षाच्या खाली आजार व्हायला जातात. आणि हे हे मन मणक्याचा आजार होतो, इथं हे गुडघे दुखतात, हे मान दुखते आणि हे हे गुडघे दुखतात, बसता येत नाही. म्हणजे कसं, चहा पिल्यामुळं काय होते, हे सर्व अवयव ठिसूळ होतात, हे गुडघे ठिसूळ होतात, हे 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 कोपरं ठिसूळ होतात, हे कोपरा, हे गुडघे ठिसूळ होतात एकदम, आणि मान हे एक हलता येत नाही, मानाचे पण आजार होतात, असं माणूस असं करते मग झोप येत नाही. त्याच्यामुळं काळजी घेणं खूप गरजेचं आहे. चहा पिणं बंद करा. चहापेक्षा तुम्ही सकाळी सकाळी हे असे तुम्ही एक शेंगदाणे खावा किंवा हे असे हरभरे खावा. आता बदाम काजू तर हे महाग असतात, कोणाला खाता येत नाही, पण हे चांगलं असते, ते छोटे शेंगदाणे खाऊ शकता, ह्याची किंमत कमी असते, हरभरे खाऊ शकता सकाळ सकाळपर्यंत. चहा पिणं बंद करा. तुम्ही चहा पिणं जर बंद केलं तुमचं बरोबर आयुष्य वाढत जाते. आणि त्याच्यानंतर आहे ना तुम्ही जर्दा जर्दा सिगारेट दारू आणि विमल आणि हे गुटखा जर खाल्ले तर तुमचं आयुष्य पन्नासच्या आतच जाते.
आणि तेच.
आणि हे जर तुम्ही जर्दा, गुटखा, दारू हे जर सोडले, प्रत्येकाने जर सोडले तर त्याचं आयुष्य बरोबर शंभर वर्षे जाते. आणि हिवाळा दिवस आहे आणि सकाळी सकाळी उठल्यानंतर आहे ना एक सहा वाजता किंवा साडेपाचच्या दरम्यान किंवा साडेसहाला बी तुम्ही व्यायाम करू शकता. व्यायाम केल्यामुळं अजून आयुष्य वाढल्या जाते.
शाळेतली म्हणते येडे चालू.
बघा, तर हे तुम्हाला मी आज टिप्स सांगितलेले आहे. तुम्ही अशा प्रकारे करा, म्हणजे तुमचं आयुष्य चांगलं व्हावं अशीच आमची ईश्वराचरणी आहे प्रार्थना करतो. तुमच्या आयुष्यामध्ये आनंदमय वातावरण, सुखी संसार होण्यासाठी. कसं म्हणतात, दारू पिल्यामुळे, किडण्या गेल्यामुळं जो मेन करता असतो तो तो गेला तर अख्खं संसार उघड्यावर येते. त्याच्यामुळे दारूमुळे अनेकाचे संसार उद्ध्वस्त झाले, उघड्यावर आले लोक.
मराठी पिढी मराठी.
हे असं उघड्यावर येऊन हो, संसार उद्ध्वस्त होऊन हो, म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करतो की आपण दारू, सिगारेट, जर्दा सेवन करू नका आणि पिणं बंद करा.
हे कशी
हे नवीन वर्ष आहे, एक संकल्पना कमी, आजपासून दारू, सिगारेट, जर्दा, गुटखा मी खाणार नाही अशी एक संकल्प करा.
हे कशी
म्हणजे तुमचं आयुष्य सुंदर होईल, सोन्यासारखं होईल आणि तुमचा संसार पण सोन्याचा होईल.
कोणती?
त्याच्यामुळे दारू दारूमुळे बरेच लोकांचे आत्तापर्यंत संसार आम्ही उघड्या रस्त्यावर बघितलेले आहेत, उद्ध्वस्त झालेले आहेत. आणि आमच्या Milind Ghate Comedy या चॅनलला लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला विनंती करतो की सबस्क्राईब करायला काही पैसे लागत नाहीत, काही नाही का. आणि एम जी न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि लाल बटन क्लिक करा. आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्की कॉमेंटमध्ये सांगा कसं वाटलं तुम्हाला. आणि पटपट पटपट लोकांना आणि शेअर करत जा, म्हणजे अनेकाचे संसार वाचतील, त्यांच्या घरामध्ये सुख आणि समाधान आणि स्वर्गासारखं स्वर्ग राहील तुमचं घर आणि आणि मंदिरासारखं आले स्वर्ग ते हेच मंदिर आहो, म्हणून आमचा एक प्रयत्न असतो. आणि <clears throat> like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्वतःची आणि स्वतःच्या परिवाराची काळजी घ्या आणि हसत हसत खेळत राहावा. Okay, bye. बरं, तरी आपण काळजी घ्या. Okay, bye.